नमस्कार, Damayantis kitchen या आपल्या रेसिपी चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण वाळवण रेसिपी पोह्याचे पॉपकॉर्न किंवा वडे कसे बनवायचे हे पाहणार आहोत. हे पॉपकॉर्न करायला अगदी सोपे आहेत. याच्यासाठी आपल्याला ना गॅस साचा किंवा मशीन याचा वापर करण्याची गरज नाही. चला तर मग हे पोह्याचे मस्त कुरकुरीत पॉपकॉर्न कसे बनवायचे ते पाहूयात. हे पॉपकॉर्न अगदी कमी वेळेत होतात, तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर हे पोह्याचे पॉपकॉर्न बनवण्यासाठी आपल्याला कुठलेही जाडे पोहे घ्यायचे आहेत. आपण नेहमी जे पोहे बनवतो त्याच्यासाठी जे पोहे वापरतो ते पोहे घ्यायचे आहेत, पातळ पोहे घ्यायचे नाही आहेत. तर इथे मी 1 किलो पोहेचं पॅकेट घेतलेलं आहे. तर आज मी बनवून दाखवण्यासाठी याच्यामधले अर्धे म्हणजे अर्धा किलो पोह्याचे पॉपकॉर्न बनवणार आहेत. आपण कुठल्याही ब्रँडचे तुम्ही पोहे घ्या, पोहे घेताना आपल्याला ते जाडे पोहे घ्यायचे आहेत. तर इथे मी या पॅकेटमधून अर्धे म्हणजे अर्धा किलो पोहे काढून घेतलेले आहेत. तर अर्धा किलो मी याच्यामध्ये करून दाखवलेल. तुम्हाला जेवढ्या प्रमाणामध्ये करायचे तेवढे तुम्ही पोहे घ्यावे. तर मी अर्धे पोहे एका मोठ्या बाउलमध्ये काढून घेतलेत. आता हे जे पोहे आहेत ते आपल्याला चाळणीने व्यवस्थित चाळून घ्यायचे आहेत, म्हणजे याच्यामध्ये जर काही कचरा, धूळ, काड्या असतील तर त्या निघून जातील. तर हे पोहे पहा आपल्याला मोठ्या चाळणीने चाळून घ्यायचे आहेत, म्हणजे ते स्वच्छ होतील. तर हे जे पोहे आहेत ते एकदम जाडे पोहे आहेत. नेहमी आपण जे पोहे बनवतो त्याचेच पोहे घ्यायचे आहेत आपल्याला. आपल्याला याला भाजायचं वगैरे नाही, असेच आपल्याला याचे पॉपकॉर्न बनवायचे. तर पहा पोहे जे आहेत ते मी स्वच्छ चाळून घेतलेले चाळणीने. आता आपल्याला हे पोहे जे आहेत ते 1-2 पाण्याने स्वच्छ धुवायचे आहेत. पोहे बनवताना आपण जसे पोहे धुवून एक 5-10 मिनटं भिजत ठेवतो, सेम त्याचप्रमाणे आपल्याला हे पोहे स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. तर इथे मी 2 पाण्याने हे पोहे जे आहेत ते स्वच्छ धुवून घेतलेत, म्हणजे जर पोह्याला काही धूळ, पावडर वगैरे लागलेली असेल तर ती निघून जाईल. तर पहा भरपूर सारं पाणी घालून हे पोहे जे आहेत ते आपल्याला स्वच्छ असे धुवून घ्यायचे. तर 2 पाण्याने मी हे जे पोहे आहेत ते स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आणि याच्यामध्ये अगदी किंचित थोडं जे आपण पोहे खाण्यासाठी जसे भिजवतो तसं थोडं पाणी ठेवतो तसं याच्यामध्ये पाणी ठेवायचं आहे. हे जे पोहे आहेत ते आपल्याला चुरायचे आहेत, त्याच्यामुळे याच्यामध्ये अगदी थोडंसं आपल्याला याच्यामध्ये पाणी ठेवायचं आहे किंवा हे पोहे जे आहेत ते थोडे ओलसर ठेवायचे आहेत, म्हणजे पोहे आपल्याला चुरताना फार जड जात नाहीत. तर फक्त पोहे स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आपल्याला. याला हे पहा असं थोडं पाणी ठेवलं आहे ना, एवढंच याच्यामध्ये खाली पाणी ठेवायचं आहे आणि याला व्यवस्थित असं मिक्स करून एक 10 मिनटं झाकून ठेवायचं आहे. एवढीच प्रोसेस आहे. याच्यामध्ये आपल्याला नाही पोहे भाजवायचे आहेत किंवा कसलंही आपल्याला याच्यासाठी गॅसचा वापर करण्याची गरज नाही. अगदी झटपट अशी ही वाळवण रेसिपी आहे. लहान मुलांसाठी तुम्ही हे आवर्जून नक्की करून पहा. तर पहा आता हे पोहे जे आहेत ते मी पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेत. एखादं झाकण ठेवून याला 10 मिनटं आपण बाजूला असंच भिजत ठेवूया, म्हणजे पोहे व्यवस्थित भिजतील. तर एक 10 मिनटानंतर झाकण काढून घ्यायचं आहे. तर 10 मिनटं झालेले आहेत, आपण याच्यावरचं झाकण काढून घेऊ. तर हे पहा पोहे अगदी व्यवस्थित असे आपले भिजलेले आहेत.
आपल्याला याच्यामध्ये पाणी जे आहे ते घालून ठेवायचं नाही आहे, फक्त याला व्यवस्थित असं धुवून घ्यायचं आहे आणि किंचित थोडंसं अर्धा ग्लासपेक्षाही कमी याच्यामध्ये पाणी ठेवायचं आहे, म्हणजे आपल्याला पोहे व्यवस्थित चुरून घेता येतील. तर पहा, पोहे आपले हातावर कुस्करून घेतल्यावर एकदम बारीक स्मॅश होत आहेत, म्हणजे ते व्यवस्थित भिजलेले आहे. आता आपल्याला याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचे. तर मीठ इथे एक मोठा चमचा मी याच्यामध्ये चवीनुसार मीठ घातलेलं आहे. 1 चमचा मीठ पुरेसं आहे. वाळवणाच्या पदार्थामध्ये मीठ शक्यतो थोडं कमीच घालायचं, म्हणजे जेव्हा वाळवणाचा पदार्थ वाळला जातो तेव्हा मीठ ते खारट होत नाहीत. नंतर याच्यामध्ये साधारणतः 2 मोठे चमचे तीळ घालायचे. तिथे मी पांढरे तीळ घातलेत आणि 1 मोठा चमचा आपल्याला याच्यामध्ये जिरे घालायचे. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही याच्यामध्ये कोथिंबीर देखील बारीक चिरून घालू शकता, पण इथे मी घातलेली नाही. आणि हे सर्व जे साहित्य आहे ते आपल्याला व्यवस्थित असं चुरून घ्यायचं आहे. तर मीठ आपल्याला व्यवस्थित टाकायचं आहे आणि थोडंसं खाऊन बघायचं आहे. प्रमाणात असेल तर ठीक, थोडं कमी वाटत असेल तर तुम्ही वरतून थोडंसं घालू शकता. तर इथे मी थोडंसं घातलेलं आहे. तर आता आपल्याला हे जे पोहे आहेत ते ओलसर असतानाच व्यवस्थित असे चुरून घ्यायचे आहेत. तर तीळ जिरे टाकून घ्यायचे आणि मीठ टाकून घ्यायचं आणि हे पोहे जे आहेत ते असे छान असे चुरून घ्यायचे. खूप बारीकही चुरायचे नाही, तुम्हाला एकदा पोहे आपले सगळे एकजीव झाले तेवढं आपल्याला याला चुरून घ्यायचे. जर तुम्हाला वाटत असेल की पोहे थोडेसे कोरडे आहेत किंवा चुरले जात नाहीत तर तुम्ही एक अर्धा ग्लास पाणी घ्या, थोडं थोडं पाणी टाकून हे पोहे व्यवस्थित असं चुरून घ्या. आता पहा, पोहे थोडेसे कोरडे वाटत आहेत मला, तर थोडं थोडं पाणी टाकून आपण याला चुरून घेऊ. तर इथे एक मी फक्त अर्धा ग्लास पाणी घेतलेला आहे आणि परत हे आपल्याला असे पोहे चुरून घ्यायचे. म्हणजे जर पोहे कोरडे वाटत असतील तर किंवा चुरले जात नसतील तर थोडं पाणी टाकून चुरून घ्यायचं, म्हणजे हे छान असे मळले जातात. तर आपल्याला हे पोहे हलक्या हाताने असे चुरून घ्यायचे आहेत. आपल्याला याचे पॉपकॉर्न करायचे आहेत. तर आपल्याला एक 5 ते 7 मिनटं हे पोहे जे आहेत ते व्यवस्थित फक्त मिक्स करायचे, तर चुरून घ्यायचे आहेत. तर पहा, अशा पद्धतीने मी हाताने थोडं थोडं पाणी घालून हे पोहे जे आहेत ते चुरून घेतलेत. तुम्ही जर पोहे व्यवस्थित भिजवले असतील तर नंतर तुम्हाला पाणी टाकून चुरण्याची देखील गरज पडत नाही, पोहे असेच व्यवस्थित चुरले जातात. तर पहा, अशा पद्धतीने आपल्याला हे पोहे जे आहेत ते हातानेच चुरून घ्यायचे आहेत. आपल्याला याला कसलीही मशीन वापरण्याची गरज नाही. तर आता हे पोहे जे आहेत ते आपले चुरून झालेले आहेत. आता आपण याला व्यवस्थित एका ठिकाणी असं मळून गोळा करून घेऊया. असं पिठासारखा गोळा नाही करायचा, फक्त एका ठिकाणी आपल्याला हे सर्व पोहे जमा करून घ्यायचे आहेत. तर पहा, पोहे अगदी व्यवस्थित आपले मॅश झालेले आहेत. आता आपल्याला याचे पॉपकॉर्न बनवायला घ्यायचे. त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे की उन्हामध्ये टेरेसवर तुम्ही सकाळी घातले तरी चालते ना, आपल्याला हे पॉपकॉर्न उन्हामध्ये वाळवायचे. त्यासाठी खाली मी एक बेडशीट आणि त्याच्यावर प्लास्टिकचा कागद टाकलेला आहे. त्या बाजूला त्याच्या व्यवस्थित असं वजन ठेवायचे आणि पॉपकॉर्न घालायला घेऊन जायचे. अर्धा ग्लास पाणी सोबत ठेवायचं. जर वाटलं की पोहे वडे घालताना आपल्याला कोरडे वाटत आहे तर थोडं थोडं पाणी टाकून मळून घ्यायचं. तर अशा पद्धतीने आपण वडे घालतो तसे आपल्याला हे पॉपकॉर्न घालून घ्यायचे आहेत. अगदी आपल्याला मीडियम साईजमध्ये हे पॉपकॉर्न बनवून घ्यायचे आहेत, कारण हे तळल्यानंतर खूप फुलतात आणि अगदी क्रिस्पी होतात. तर तुम्हाला हव्या त्या साईजमध्ये तुम्ही हे पॉपकॉर्न बनवून घेऊ शकता किंवा वडे घालून घेऊ शकता. तर वडे घालतो तसं सेम आपल्याला याचे पॉपकॉर्न घालायचे आहेत. तर पहा, अशा पद्धतीने मी सर्व जे पोहे आहेत त्याचे पॉपकॉर्न बनवून घेतलेले आहेत. आपल्याला एखाद्या बेडशीटवर प्लास्टिकचा कागद टाकून त्याच्यावर हे पॉपकॉर्न घालून घ्यायचे आहेत. याच्यासाठी आपल्याला कसलंही तेल वापरायची गरज नाही आहे. एक थेंबही तेल न वापरता मी हे पोह्याचे पॉपकॉर्न बनवलेले आहेत. हे सहज वाळल्यानंतर शीटवरून निघतात. तर पहा, 2 दिवस मी कडक उन्हात हे पॉपकॉर्न जे आहेत ते वाळून घेतलेत, अगदी क्रिस्पी झालेले आहेत. आता हे आपण तळून घेऊयात. तर अर्धा किलो पोह्यामध्ये एक छोटं बाऊल भरून एवढे पॉपकॉर्न बनवून झाले. तुम्हाला जेवढ्या प्रमाणामध्ये करायचे तेवढे तुम्ही करू शकता. तर आता आपण इथे कढईमध्ये तेल गरम करायला ठेवले. चांगलं हाय हीटवर तेल गरम करून घ्यायचं आणि हे पॉपकॉर्न तळून घ्यायचे. तर पहा, तळल्यानंतर अगदी दुप्पट हे पॉपकॉर्न फुललेले आहेत. अगदी क्रिस्पी आणि मस्त असे हे बनवून तयार आहेत. अगदी कमी वेळेत झटपट कसलाही गॅस किंवा तेलचा वापर न करता किंवा साच्याचा वापर न करता. तर पहा, तळल्यानंतर अगदी दुप्पट हे पॉपकॉर्न आपले मस्त क्रिस्पी असे बनवून तयार आहेत. तुम्ही हे लहान मुलांसाठी कधीही बनवू शकता, अगदी करायला सोपे आहे. त्याच्यासाठी आपल्याला गॅस किंवा तेलाचा अजिबात वापर करायचा नाही आहे. तर पहा, क्रिस्पी असे आपले हे पोह्याचे पॉपकॉर्न बनवून तयार आहेत. अगदी कमी वेळेत हे पॉपकॉर्न तयार होतात. तर या पद्धतीने ही रेसिपी करून पहा. आवडल्यास चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.